नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, आठ करोड कर्मचाऱ्यांसाठी दोन आनंदाच्या बातम्या. ई पी एफ ओने ही अडचण दूर केली. जाणून घ्या कोणती अडचण ई पी एफ ओने दूर केली आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबत अशी मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, ई पी एफ ओने घेतलेल्या दोन मोठ्या निर्णयामुळे सुमारे आठ कोटी लोकांना फायदा होणार असून क्लेम सेटलमेंट प्रक्रिया अधिक जलद आणि सोपी होईल. तसेच नियोक्त्यांसाठी देखील व्यावसायिक प्रक्रिया अधिक सुलभ होईल. ई पी एफ ओच्या नव्या सुधारणामुळे मोठा दिलासा. मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने जाहीर केले आहे की आता पी एफ खातेधारकांना ऑनलाईन फंड काढण्यासाठी अर्ज करताना रद्द केलेल्या चेकची प्रतिमा अपलोड करावी लागणार नाही. त्याचप्रमाणे बँक खात्यांच्या तपशिलांची नियोक्त्यांकडून पडताळणी करणेही आवश्यक राहणार नाही. यामुळे कर्मचारी आणि नियोक्त्यांना मोठा दिलासा मिळेल. सध्या ई पी एफ ओ सदस्यांना ऑनलाईन पी एफ क्लेम करण्यासाठी यू ए एन क्रमांक किंवा पी एफ क्रमांकाशी लिंक असलेल्या बँक खात्यांचा रद्द केलेला चेक किंवा बँक पासबुकची सत्यापित प्रतिमा अपलोड करावी लागते. शिवाय नियोक्त्यांना ही प्रति माहिती मंजूर करणे बंधनकारक असते. मात्र नव्या सुधारणानुसार आता ही दोन्ही गरजा संपुष्टात येणार आहेत. त्यामुळे क्लेम प्रक्रियेत गती येईल. क्लेम नाकारण्याच्या तक्रारीमध्ये होईल घट. मित्रांनो, ई पी एफ ओ कडून करण्यात आलेल्या या सुधारणांचा उद्देश म्हणजे सदस्यांसाठी सोयीस्कर प्रक्रिया आणि नियोक्त्यांसाठी व्यवसाय सुलभ करणे. यामुळे क्लेम मंजुरी वेगाने होईल आणि क्लेम नाकारण्याच्या तक्रारीही मोठ्या प्रमाणात कमी होतील. या सुधारणांची सुरुवात के वाय सी अपडेट केलेल्या काही निवडक सदस्यांसाठी प्रायोगिक तत्वावर करण्यात आली आहे. अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी हा प्रयोग सुरू झाल्यानंतर आतापर्यंत एक पॉईंट सात कोटी सदस्यांना या निर्णयाचा फायदा मिळाला आहे. आता या यशस्वी प्रयोगानंतर ई पी एफ ओने ही सुविधा सर्व सदस्यांसाठी लागू केली आहे. केंद्र सरकारने सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी खात्यात नॉमिनी बदलण्यासाठी शुल्क रद्द करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी जाहीर केले की यासाठी कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. यापूर्वी पी पी एफ नॉमिनी बदलण्यासाठी पन्नास रुपयांचे शुल्क लागू होते. मात्र आता सरकारच्या अधिसूचनेनुसार हे शुल्क पूर्णपणे काढून टाकण्यात आलेले आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.